पण आम्ही म्हणलं की ठीक आहे, तपास चालू आहे तर योग्य दिशेने तपास करावा एवढी आम्ही विनंती केली. त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही दिशा योग्य आहे तपासाची, तपास चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
धनंजय देशमुख यांची काल एस आय टीच्या अधिकाऱ्यांसोबत भेट झालेली आहे. त्याचबरोबर Walmik Karad याच्यावर देखील आता मकोका अंतर्गत गुन्हा नोंद झालेला आहे. माझ्यासोबत धनंजय देशमुख आहेत. मला सांगा, काल काल तुमची एस आय टीच्या अधिकाऱ्यांसोबत भेट झाली, तपासात काय प्रगती झाली आणि तुम्ही समाधानी?
आमची एस आय टी अधिकारी यांच्याशी चर्चा झाली. त्याच्यानंतर परवा दिवशी सी आय डीचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा झाली. आम्ही त्यांना विचारलं की तपास कसा चालू आहे, कुठल्या दिशेनं चालू आहे, तर ते त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही दिशा योग्य आहे तपासाची, तपास चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि ह्याच्यामध्ये सगळे जे अधिकारी आहेत ते खूप मेहनत करून सगळा तपास करत आहेत आणि तपास ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस ती तर प्रतिक्रिया येणारच आहे सगळ्यांची. पण आम्ही म्हणलं की ठीक आहे, तपास चालू आहे तर योग्य दिशेने तपास करावा एवढी आम्ही विनंती केली.
काल तुम्ही काय एक पत्र त्यांना दिलं आहे, काय त्याच्यामध्ये तुम्ही मागणी केली होती, तुम्ही काहीतरी व्हिडिओ मागितले होते, काय नेमकं तुम्ही ते?
ते आम्हाला जे काही पुरावे भेटलेले आहेत त्याच्या आम्हाला काही गोष्टी भेटाव्यात असे आम्ही त्यांना मागणी केली.
आणि एकंदरीत आपण पाहिलं तर काल Walmik Karad वर देखील मकोका अंतर्गत गुन्हा नोंद झालेला आहे, कसं बघता?
आमची जी न्यायाची भूमिका आहे, आमचं एकच आहे, आमचं आमचं गाव असेल, एक मिनिट, आमचं गाव असेल, देशमुख कुटुंबीय असेल, तर एकच भूमिका आहे न्यायाची. जे आरोपी आहेत त्या आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आणि मी मुख्यमंत्री साहेबांकडे गेलो होतो, त्या साहेबांना विनंती केली होती, या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीला कुठेही थारा दिला जात नाही, त्याच्या नांग्या ठेसून काढल्या जातात किंवा चुकीचं काम करणाऱ्याला समर्थन दिलं जात नाही. याचं एक उदाहरण महाराष्ट्राला बघायला मिळेल. त्या संदर्भात आम्ही चर्चा केली होती की जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून त्यांना फाशीची शिक्षा द्या.
एकीकडे जर बघितलं तर परळीमध्ये समर्थनार्थ आंदोलन केलं जात आहे, रस्त्यावर उतरले जात आहेत लोक, कसं बघताय?
नाही, मी देशमुख कुटुंबीय किंवा आम्ही समाज, गाव आमचं, त्याच्यावर काही बोलणार नाही, कारण का ते जो त्यांचं जे समर्थन आहे किंवा काय आहे त्याच्यावर आम्हाला बोलायचा अधिकार नाही. ते त्यांचे प्रश्न आहेत, आम्ही न्याय मागतोय, आमची न्यायाची भूमिका कायम असणार आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर अगदी आम्हाला न्याय पाहिजे, आमची न्यायाची भूमिका आहे. कोणी जरी समर्थनार्थ आंदोलन करत असेल तरी त्याच्याशी आमचं देणं घेणं नसल्याची जी भूमिका आहे ती धनंजय देशमुख यांनी बोलून दाखवली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.